या बातमीचे प्रायोजक आहेत D K company industries private limited, Salgare. भव्य कामगार भरती मेळावा. या कंपनीमध्ये अकाउंटंट, दुकान सेल्समन, अनुभवी मोटर वायंडिंग, शिकाऊ मोटर वायंडिंग, अनुभवी motor repairing, lathe machine turner व ऑफिसकरिता या जागेसाठी भरती करण्यात येणार आहे. तरी होतकरू व गरजू उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मुलाखतीची तारीख चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दत्त इलेक्ट्रिकल शोरूम, सलगरे. उत्तम प्रकारच्या करिअरसाठी आजच संधीचा लाभ घ्या. सलगरे येथे अद्ययावत श्री दत्त मार्टची सुरुवात, किराणा व स्टेशनरी वस्तूवर डिस्काउंट ऑफर, दिवाळी उत्सवाला झाली सुरुवात. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे बाजारपेठमध्ये गेली तीस वर्षे श्री दत्त कलेक्शनच्या माध्यमातून ग्राहकांची विश्वासार्हता प्राप्त केलेल्या श्री विद्यानंद बिसुरे यांनी आता ग्राहकांच्या सोयीसाठी अद्ययावत असे श्री दत्त मार्ट म्हणजे सुपर बाजार चालू केले आहे. कपड्यांच्या खरेदीसोबत आता किराणा व स्टेशनरी एकाच ठिकाणी मिळण्याची सोय केली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर साखर, डाळ, गूळ, रवा, मैदा, चिरमुरे, डाळी, गहू, आटा, खाद्यतेल इत्यादी निवडक व स्वच्छ किराणा होलसेल दरामध्ये म्हणजे सात टक्के सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. विशेष म्हणजे दिवाळी ऑफर म्हणून सनफ्लावर तेलाचा डबा फक्त दोन हजार पंच्याहत्तर रुपयेमध्ये व रोजच्या जीवनात लागणाऱ्या कॉस्मेटिक वस्तूवर पाच टक्के सवलतीचा दर देण्यात आला आहे. मग विचार कसला करताय? दिवाळीची खरेदी श्री दत्त मार्टमध्ये करण्याचे श्री विद्यानंद बिसुरे यांनी आवाहन केले आहे. पाहूया ग्राहकांना संबोधित करताना ते म्हणाले.
नमस्कार, मी विद्यानंद बिसुरे. आपल्या सलगरेमध्ये माझं दत्त कलेक्शन या नावाचं कापडाचं शोरूम आहे. ते मागल्याच वर्षी आपण ओप ओपनिंग केलं होतं आणि ह्या वर्षी आम्ही दत्त मार्ट या नावानं किराणा बाजारसाठी किराणा बाजार चालू केलेला आहे. यामध्ये तुम्हाला किराणा बाजार, तांदूळ, डाळी, साखर, गूळ, खाद्यतेल, मसाले, घरगुती साहित्य, क्रोकरी, स्वच्छता साहित्य, डिटर्जंट पावडर सगळ्या, परत डायपर्स, बेबी फूड, सौंदर्य प्रसाधने, पूजा साहित्य, खेळणी, शूज, सँडल ह्या सगळ्या व्हरायटी आमच्याकडे मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही हे सगळं एका ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याकडे प्रत्येक वस्तूवरती डिस्काउंट आहे. आमच्या आता शुभारंभ ऑफर म्हणून आम्ही काढलेला आहे, त्यामध्ये आम्ही तुम्हाला दहा टक्क्यापासून पन्नास टक्क्यापर्यंत ऑफर देत आहोत. आणि खास दिवाळीसाठी आम्ही सनप्युअर तेलाचा डबा त पंधरा लिटरचा हा दोन हजार पंच्याहत्तर रुपयाला देतो आहे. हा मार्केटमध्ये तुम्हाला बावीसशे रुपयाच्या आत काही मिळणार नाही. आम्ही हे फक्त शुभारंभ ऑफर ठेवलेलं आहे. ह्या सर्व स्कीमचा सर्व ग्राहकांनी आमचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावे. आत्तापर्यंत तुमच्या पाठबळावरच आम्ही इथं आलेलो आहे. इथून पुढं आमच्यावर तुमचं असंच प्रेम राहू दे आणि आमची अशीच भरभराट हो होऊ दे. सलगरमधील बरेच ग्राहक मिरज, सांगली, कवठेमहांकाळ या ठिकाणी खरेदीला जात होते. त्यांनी आम्हाला असं बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही इथं मार्ट चालू करा. ह्या गिरायकांच्या मागणीनुसारच आम्ही इथं मार्ट चालू केलेला आहे आणि आता परत सांगली, मिरज आणि कवठेमहांकाळ खरेदीला जाण्याची काही गरज नाही आहे. सगळ्या सर्वांनी इथं येऊन दिवाळीच्या बाजाराची खरेदी करावी ही नम्र विनंती आणि आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.